आपण 6 कलम घेतलेत ना, याच्यानंतर आपण कलम घेऊ संविधानाचं. आजची कथा सांगताना खूप आनंद होतो. बऱ्याच वेळेला आपल्याला असं होते की असे प्रसंग कसे आहेत, असे प्रसंग कसे आहेत, असे प्रसंग कसे आहेत. ह्या थोडा आवाज थांबव. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की शिक्षा कोणती असते. शिक्षा सगळ्याला दिसते, कोण कोण मारलेलं दिसते, कोण कोण छडीनं मारलेलं दिसते. तुम्हाला तर फक्त छडीनं मारलेलं शिक्षा दिसते का नाही? चला तुम्हाला शिक्षा इकडे या, लगे पाठीत धपाटा मारले, कुठे टप्पू मारले कोणतरी, हे दिसते का नाही? हां, पण याच्यापेक्षा वेगळ्या शिक्षा असतात. शिक्षेचे प्रकार किती वेगळ्या प्रकारचे. एके दिवशी स्वामी विवेकानंदांनी आईला कुठला तरी एक शब्द बोलला होता. आता आईनं शिक्षा कसली दिली माहिती आहे का तुम्हाला? आईने काही उलताने घेऊन मारली नाही, बेलनं घेऊन मारली नाही. आईनं घरातल्या फळ्यावर लिहिलं, आज विवेक, बरं का, विवेक आपण म्हणतो हुशार असल्यामुळे विवेक, पण नरेंद्र आणि पुढे काहीतरी लिहिलं. आले नरेंद्र, वाचले आणि बघितले, हे काय लिहिले म्हणले. नरेंद्रला मी दिवसभर बोलणार नाही असं लिहिलं होतं. आता दिवसभरामध्ये आई नाही बोललं कसं होतं रे, कसं होते? तुम्ही इथून घरी गेलो बरं का, इथून घरी गेलो, पळत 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 घरी गेलो आणि घराला कवाड लागलं असलं की कुलूप लागलं असलं, आईला आई नाही, कसं होते? बरं जाऊ द्या. शाळेत येताना दप्तर घेतलं पाठीवर असं करून असं करून, आई मी चालले बघ असं म्हणायला पाठीमागं फिरलो आणि आईच नाही किंवा आईनं ऐकले, कसं वाटतं तुम्हाला? वाईट वाटतं का नाही? वाटतं का नाही? तशी मोठी शिक्षा आहेत. शिक्षेचे वेगवेगळे प्रकार आहेत. हा एक प्रकार लक्षात राहते माझ्या. त्या दिवशी अंधार असा पडला होता. आपल्या इथं लाईट असते, पण तिथं लाईट नव्हती. लाईट नव्हती, कंदील, राखेलचा कंदील नाही तर मग गोड्या तेलाचा दिवा होता. गोड्या तेलाच्या दिव्यामध्ये तिथं बसले होते, गोड्या तेलाच्या दिव्यामध्ये तिथं बसले होते दोघं आणि एकमेकाला बोलत होते. जेवण झालं होतं, उद्या काय करायचे काय नाही ते सांगत होते. आणि मग सांगत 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 बाहेरून कसला तरी आवाज आला, खटखट खटखट, ती पानं वाजायला आवाज आला. ती आता तुम्ही कधी शेतामध्ये जाताना पानावर पाय पडला कसा आवाज येते रे, आहे का लक्षात तुमच्या? दाखव नाही पिक्चरमध्ये पानावर पाय दाखवला काहीतरी आवाज येते की नाही आवाज, तसा आवाज आला. तर बाहेर कोण आले इकडे बघण्याच्या अगोदरच इकडे तिकडे बघत बघतच असंच बघलं तरी कोण आहे काय नाही काय नाही. आता अंधारामध्ये काय दिसते माती, काय दिसत नाही. पण काय केला, असं कंदील घेतला तुम्हाला कंदील माहीत आहे का? हां, ते कंदील तुम्हाला दाखवतो मी. आता कंदील आपण वापरायचे बंद केलेत. आजकाल ते कंदील सोलरचे आले तर लाईटीचे आले तर मधून लाईट असते ते. आणि मग असं करून बघितलं तर समोरल्या बाजूला दोन, आता त्या कुऱ्हाडीचं नाव माहीत नाही मला, कोणती कुऱ्हाड तसली ती, नाक असलेली कुऱ्हाड आहे ना मोठी लाट, तसल्या कुऱ्हाडी घेऊन दोन माणसं अशा मिशा खांद्यावर घोंगडं इथपर्यंत धोतर वर केलेलं, उघडेच होते, बंब्याच्या बंब्या दोन माणसं. कोण आलं रे इथं, का आला रे? या झोपडीतल्या माणसानं तिकडं बोललं त्याला. तिकडला माणूस पलीकडून म्हणतोय, आम्ही तुम्हाला मारायला आलो, आत्ताच्या आत्ता जागेवर मानावर कुऱ्हाड देऊन खलास करणार तुम्हाला. का मारणार आहो तुम्ही, का मारणार आहो काय नाही याचं उत्तर दिलं काही, थोडं सगळं पुढे सरकलं लगेच. मारणार आहो का तुम्ही? बरं बरं बरं, थांबा एक मिनिट हा, असं म्हणून कधी मधल्या बाजूला ते झोपडीचं ते दरवाजा थोडंसं बंद केलं केलं. आणि मग हळूच दमानं पाऊल टाकत ती पुढे वेळा येतं, ह्याने नाही, आणि छप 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 पाऊल टाकलं पुढे पुढे पुढे. हां, तुम्ही मारणार आहो तर मारा मग मला, पण कुठले आहो तुम्ही? आम्ही इथल्या गावातले आहो आणि ह्या ह्या जातीचे आहो आम्ही. तुम्हाला मारायसाठी आम्ही पैसे घेतला, सुपारी घेतला. आता पैसे घेतला म्हणत नव्हते त्यावेळेला, सुपारी घेतला म्हणतो बरं का. है का सुपारी कळते का तुम्हाला? डान्स करायची सुपारी असते, पान सुपारी द्यायची, मग त्यासोबत पैसे द्यायचे, त्याला सुपारी म्हणतात, म्हणजे मान असते. आता लग्नपत्रिका असते की नाही आपली लग्नपत्रिका, लग्नपत्रिका दोन प्रकारची लिहितो आपण. मूळ पत्रिका म्हणजे त्या पाहुण्यांना आलंच पाहिजे, एक साधी पत्रिका, आलं काय नाही काय, है की नाही, निमंत्रण देण्याची पत्रिका असते. आता पुढं ते आल्याबरोबर मग लेकरं काही शाळा शिकलेल्या आहेत का, तुमच्या मुली काही शाळा शिकलेल्या आहेत का, तुम्ही काही शाळा शिकलाव का? काय करायचं तुला, तुला काय करायचे? नाही मारायचं तर मला मारा, पण तुमचे लेकरं अडाणी ठेवू नका आणि शाळेत थोडं पाठवा, मला मारलं चालतंय म्हणलं. हे काय लावला तुम्ही शाळा शिकवायचं लेकराला, मुलीला शाळा शिकवायचं काय लावलं तुम्ही? हां, असं म्हणेपर्यंत त्यातल्या एकाच्या लक्षात आलं लगेच, अरे आपण तर चुकीच्या माणसाला मारायला आलो, आपण ज्या माणसाला मारलो का नाही ते चुकीचं मारलं, आता मारायचं निकडे, सरका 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 मागं सरका. त्यातलं एक पळत पळत आलं आणि म्हणलं माझं चुकलं बघा म्हणलं, आणि पटकन पाया पडलं. पटकन पाया पडलं म्हणल्यानंतर त्याच्या मागून ज्याला मारायला आले होते त्याची बायको आली. त्याची बायको आली पुढे आणि सरका पलीकडे म्हणजे त्याला पाया पडता का तुम्ही? मग पाया पडेपर्यंत ह्या माणसानं काय केलं, सरक तुला माफ केलं, तू आता काय असं करू नको, असलं चुकीचं करू नको, लेकरं शिकव, शाळेत पाठव, नाहीतर तुझे लेकरंसुद्धा असंच खून करायला जाणार, ह्याचे पैसे घेणार खून करायला जाणार, ह्याचे पैसे घेणार मारामारा करणार, ह्याचे पैसे घेणार चोऱ्या करायला जाणार, आणि असलीच गुलामी करायची का?
नको, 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 माझं चुकलं म्हणून ती दुसरे बी आले लगेच, टाकलं कुऱ्हाड आणि पाया पडलं. तुला बी माफ केलं बाबा, जा, आता काही मारामाऱ्या करायची भानगड पडू नको आणि ती कुऱ्हाड टाकून दे, नाही तर कुऱ्हाड घेऊन जा म्हणून सांगितलं. मधी ये, आता तुला काहीतरी पाहुणाचार करतो असं म्हणेपर्यंत त्याची बायको आली मधी. बायकोने म्हणली, कळत आहे का तुम्हाला काही? असल्याला माफ केला तुम्ही, हाना धरून पुटाणे ह्याला धरून, हां, असल्याला माफ केला तुम्ही, कळत नाही तुम्हाला? असं म्हणल्यानंतर लगेच ह्या माणसानं म्हणलं, आत्ता त्यांना मारल्याच्या वरची शिक्षा आहे, हे शिक्षेचा प्रकार, मारल्याच्या वरची शिक्षा. बाबा बाबा, आम्हाला लय पश्चाताप झाला, आम्हाला लय वाईट वाटलं. मारलं का नाही, इथं मारलं, इथली जखम जाते. त्या पोराला टप्पू मारला, धोंडा मारला, जखम झाली, जखम निघून गेली. पण मनाला जर एखाद्या जीवाला लागायसारखा शब्द बोलला, विसरताव का? हां, आपल्या शाळेमधल्या काही मुलाला तुला काही येत नाही म्हणलं का, ती तसं राहते, ती जीवाला लावून घेते, मला काही येत नाही, मला काही येत नाही म्हणते. हे सगळं चुकीचं आहे. कळालं का? समजलं का नाही? आणि मग त्या माणसाला माफ केलं. मग ह्या बी नवरा बायकोनं काय म्हणले नाहीत का नाही. आणि मग ते उठले, रडलाले, दमान निघून चालले. बराच वेळ बोलणं झालं त्यांचं, काही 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 बोलत गेले. आता हे दोन माणसं कोण होते रे, ज्यांना मारायला गेले होते ते? सांगू का तुम्हाला? त्याच्यातला एक माणूस होता क्रांती सूर्य महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी क्रांतीज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. कोण होत्या? क्रांतीज्योती, थोडं जोरात, क्रांतीज्योती. एवढे मोठे माणसं समोरल्या माणसाला शिक्षा कशी द्यायची आणि त्याच्या मनामध्ये बदल कसा घडवायचा, एवढं त्यांना पाठ होतं, त्यांच्या स्वभावामध्ये होतं. नाहीतर आपल्या स्वभावामध्ये असं का करलं की त्यानं, तसं का करलं की त्यानं, तू अरे म्हणलं की आपण का रे म्हणायला जातो, भांडणं करायला जातो. हे सगळं चुकीचं आहे. बघा, तुम्हाला भूक लागल्यास आई तुमची रागराग करते का? गिचकी म्हणते का? जेवगिरी म्हणते का? नाही. पाठीनं हात फिरते, जेव रे बाळा, ही केलंय, ती केलंय म्हणते. मी इथं जाताना त्याशी एक, काय करलं तर शेवायाचा भात मागला तर पोरगं, आई मला शेवायाचा भात दे म्हणलं तर. आई नाही म्हणलं ते ना, मम्मी म्हणलं ते. आणि ते रस्त्यानं चालले होते दोघं मिळून, रस्त्यानं चालले होते. ते आईला थांबवायचं असं करून पदराला वळायचं आणि दे म्हणायचं. आईने काय केली, हळूच त्याला काखत घेतली उचलून आणि एक गालाची पप्पी घेऊन म्हणली, चल बाळा, तुला आता की नाही घरी शेवायाचा भात छानपैकी तूप, वरी साखर आणि थोडंसं दूध, नाही तर दुधाची साय, असं घट्ट असं खमंग खमंग करून कधी त्याच्यासोबत थोडं लसणाची शेंगदाण्याची चटणी तोंडी लावायला देते म्हणली. आणि तिथून पटपट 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 पुढे गेली आणि दरवाजापाशी गेल्यानंतर पुन्हा असं समोर घेतली, पुन्हा असं गळ्याला मिठी मारली आणि पुन्हा मग घरी गेल्यानंतर त्याला शेवायाचा भात खाऊ घातले.
त्याला असं म्हणली का, काय मागायला रस्त्यानं तो, कळतंय का तुला, असं म्हणली का आईनं त्या? नाही. मग आपल्या स्वभावामध्ये समोरल्या माणसाला बदलायसाठीचे काय करायचे? काही गुण ठेवायचे, नाहीतर भांडणच होत नाहीत आपले. आपले भांडणं होतात, मला असं मारलं त्यानं, तसं म्हणलं त्यानं, तसं म्हणलं त्यानं. होतं का नाही तुमचं भांडणं? होतं का? तसं करायचं का मग आता? कळली गोष्ट ना तुम्हाला? ओके, ठेव.